जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथे डोंबिवलीतून गेलेल्या तीन पर्यटकांचा मृत्यू झालाय. संजय लेले, अतुल मोने आणि hemant joshi यांची भ्याड हल्ल्यात ठार कर, त्यांना करण्यात आलेला आहे. अतुल मोने हे डोंबिवली पश्चिमेत ठाकूरवाडी भागात राहत होते. मोने पत्नी आणि मुलीसह पर्यटनासाठी पहलगामला गेले होते.
जहांगीर तो यार बेड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई।
अतुल मोने हे मध्य रेल्वेच्या परळ इथल्या कार्यशाळेमध्ये विभागीय अभियंता म्हणून कार्यरत होते. अतुल मोने यांच्यासोबत डोंबिवलीचेच hemant joshi आणि संजय लेले सुद्धा गटानं पहलगाम इथे फिरण्यासाठी गेले होते. त्यांचा सुद्धा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालाय. तर संजय लेले हे डोंबिवली पश्चिमेतील महात्मा फुले रस्त्यावरील जाधववाडी भागात राहत होते आणि त्याच ठिकाणी त्यांचा बंगला होता.
ओ ता जुलदे यार, उमरा चलना यार।
संजय लेले हे स बा जोशी शाळेचे विद्यार्थी होते.
ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार, बेड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई।
मनमिळाऊ स्वभावाचे संजय लेले नोकरी करत असल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी अभिजित देशमुख आपल्या सोबत जोडले गेलेत. अभिजित, काय सांगाल, हे पर्यटक जे महाराष्ट्राचे होते ज्यांनी जीव गमावलाय त्यांच्या संदर्भातली काय सविस्तर अपडेट आहे?
ओ ता जुलदे यार, उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार, बेड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई।
अभिजित, माझा आवाज येतोय?
कट झाला फोन, कट झाला सर फोन.
ओ ता जुलदे यार, उमरा चलना यार। ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार, बेड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत दी कसम इधर गई।
अभिजित, आपले महाराष्ट्रातले सहा पर्यटक या भ्याड हल्ल्यामध्ये ठार झाल्याची माहिती आहे. त्यांच्याबद्दलची काही सविस्तर अपडेट आहे? त्यांचे प्रियजन जे तिथे आहेत त्या ठिकाणी काही आहे? डोंबिवलीचे यात काही पर्यटक होते, त्यांच्या संदर्भातली काही अपडेट येते का?
ओ ता जुलदे यार।
डोंबिवलीमधील तीन पर्यटक आहेत. ते तिन्ही पर्यटक जे होते hemant joshi, संजय लेले आणि अतुल मोने हे तिघं हे मावसभाऊ असल्याची देखील माहिती आहे. तिघं जण शनिवार शनिवारी काश्मीर येथे फिरण्यासाठी गेले होते. तिघही सहकुटुंब गेले होते. काल जशी ही बातमी त्यांच्या इमारतीच्या जिथे राहतात त्या परिसरात पसरली, त्या परिसरावर एकच शोककळा पसरली होती. अतुल मोने यांच्या घरी आपण जाण्याचा प्रयत्न केला, मात्र या तिघांची जी घरं होती या घरांना टाळं होतं. मात्र जशी ही बातमी त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना किंवा त्यांच्या मित्रांना समजली, त्यांनी एकच दुःख व्यक्त केलं. एकंदरीतच ही जी काश्मीरची जी घटना घडली आहे त्या घटनेबाबत आता संपूर्ण डोंबिवली शहर नव्हे तर सगळीकडेच एक संताप व्यक्त करण्यात येतोय. त्यांचे जे मित्र होते त्यांनी याबाबत जो हल्ला झाला आहे त्याबाबत संताप व्यक्त केला आहे आणि एकंदरीतच आता त्यांचे जे कुटुंब आहे हे कुटुंब देखील त्यांचा मृतदेह घेण्यासाठी सध्या श्रीनगरला रवाना झाल्याची देखील माहिती आहे.
धन्यवाद अभिजित, सविस्तर अपडेट आपण दिली आहे. एकंदरीतच आपण पाहिलं की डोंबिवलीचे जे तीन पर्यटक या ठार झाले त्यांच्या घराला आता टाळं आहे. मात्र त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या सगळ्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे, संताप त्यांच्याकडनं व्यक्त केला जातोय.